Good morning everyone. तर आम्ही आता आलो अमरावती. आपलं अमरावती झाल्यावर मस्त लागून राहिलं मुले. आता पहिले माझ्या पोराला भेटतो, मला काहीच नाही पाहिजे. पहिले माझ्या पोरग पोरगी पहिले भेटतो. सई तर शाळेत गेली असन, पहिले माझ्या पोराला भेटतो जाऊन. चला आपण पहिले त्याला घ्यायला जाऊ गुरुले. आईकडे आहे तो, तुम्हाला तर माहित आहे, स्टेशनवर असतो तो मम्मीच्या इकडे. तर वाव, काय सीन दिसून आला ना. आजचा फोटो काढून घ्या आपला. गुड मॉर्निंग. एक फोटो, एक फोटो. हा मस्त फोटो. फोटो बाकी छान निघाला याच्या मागे. फोटो बाकी छान निघाला. हे बाय, सारं दुनिया एकीकडे, पण माझ्या नवऱ्याचं गॉगल एकीकडे. काही असं ना असं गॉगल पाहिजे ते डोळ्याला लावायला. त्याला वाटते बघा तसं काही चांगला दिसत नाही, निदान गॉगल लावला चांगला दिसत, म्हणून ते गॉगल लाव. बाकी काही त्या कटल्या कटल्याच्या अगोदर बस.
पलटून घ्या.
राजा बेटा, राजा बेटा, पण आराम आराम, हलक्या अंगाने चल. आली बाबा रे माझ्या राजा.
चलो भुरभुर.
बाय बाय गुरु, बाय गुरु, बाय.
हा
गुरु ओ गुलू
हसून आला. दादू दादू
जो भी राहिलं बस बस.
आलं घर आमचं. चला आत्ता चाललो आम्ही घरी. मी आंघोळ केली, फ्रेश झाली. आता मांडला मी चहा. आणि कुठे गेला चहा? आता भांडे वगैरे लावून देते. आणि हे हे पहा, चहा नाही पित ना तुम्ही? गॉगल कुठे तुमचा?
गुड मॉर्निंग मंडळी.
गॉगल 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 हा गॉगल लावण्याची ट्रिक आहे, कारण त्याला माहिती आहे आपण बिलकुल चांगलं दिसत दिसत चांगलं दिसत नाही, म्हणून गॉगल तर काही ना काही थोडंफार चांगलं दिसत.
चांगलं दिसतो.
चला या पटकन या, Toast आणि पोहे घेऊन या.
You know.
चला. माझी सई आली, माझी काव्य आली.
पाय पडा.
बस बस, रडन सई तो सई. मम्मीला नाही भेटत काय? मम्मीला नाही भेटत काय? मम्मीला नाही. ते पाय, पप्पाने काय घेतलं पाय तर. मम्मीने डान्स केला याच्यावर. रे बाय, मम्मीने डान्स केला याच्यावर. चालून दाखवू, दाखवतो ना तुला. हा, हे पाय ना किती मोठे घेऊन दिले पप्पानं मला. हे पाय. येते की नाही? तूच तर म्हणत होते की नाही मम्मी घे ना, मम्मी घे ना. चल घे कपडे काढ, फ्रेश हो.
हा रुको ना निकलना.
नहीं नहीं नहीं.
हा, देऊन द्या, देऊन द्या.
अरे रुको रुको.
नाही, हाय हाय.
दादू.
गुरु.
हे दादू, अरे <laughs> बाय बाय.
बाय कर, बाय कर. उद्या येतो म्हणा मी उद्या.
येशील ना उद्या? हा, ते काढून टाक. उद्या चलशील ना तू? हा, पप्पा येतील, तू येतं का?
हा सतीश आहे, माझ्या मम्मीच्या घराजवळ राहतो. गुरु त्याला खूप लाड करतो. आता तीन चार दिवस तिथं होता तर खूप त्यांनी सांभाळलं. तर त्याला आठवण आली होती, तर तो भेटायसाठी आला होता त्याच्या दोन मुलींसोबत.
तर आम्ही आलो आता कतमालमध्ये जगदंबा कलेक्शनमध्ये. जगदंबा कलेक्शनमध्ये इथून मी अं, यांच्या <clears throat> Bunty सरांच्या आईसाठी एक साडी घेतली आणि एक आज तुम्हाला माझ्या घरी कामं चालू आहे, कपडे बांधून ठेवले, ते एक साधा एक मी कुर्ती आणि पैजामा घेतला. जगदंबा कलेक्शनमध्ये खूप छान भेटतात ड्रेसेस वगैरे, साड्या पण आहे आणि होलसेलचे पण खूप चांगलं आहे. आम्ही इथूनच घेतो नेहमी. पाहूया. चला आता कधी येतात हे गेले ए टी एममध्ये पैसे काढायसाठी, अजून आले नाही काय नाही.
खरं तर सकाळी एकदम बंटी सरांचा फोन आला मोर्शीवरून की आईचा बड्डे झाला आहे. त्यांची आई आशा आशा वर्कर आहे, तर बा आशा सगळ्या आशा वर्कर जे आहे त्यांच्यासाठी जेवण ठेवलं आहे, केक वगैरे कापणार आहे, तर तुम्ही आवर्जून या. आशा वर्कर सगळं तुमच्या वाट पाहत आहे आणि तुम्ही वेळाने आला तरी चालेल म्हणे, पण या. तर मग आम्ही निघालो बघा मार्केटमधून, आता मोर्शीला जाऊ. सईच्या पप्पाने त्यांच्या मित्राची गाडी घेतली, त्याच्यामध्ये आज आम्ही म्हणजे दोघंजणं आणि आमचे दोन बच्चू आम्ही सोबत चाललो, कारण तीन चार दिवस झाले दूर होतो. तर आज आम्ही पूर्ण फॅमिलीसोबत चाललो आणि मोर्शीला चाललो, खूप मज्जा करणार आम्ही. तर आम्ही पोचलो बंटी सरांच्या घरी मोर्शीला. बघा तिथे मंडप वगैरे टाकला होता, छान कार्यक्रम चालू होता तिथे आणि सगळ्यांचे भाषण वगैरे चालू होते मी गेली तेव्हा.
जेव्हा मी याचा स्वभाव पाहिला, खूप सरळ आणि सुंदर स्वभाव मी आजपर्यंत एकाही बाईमध्ये पाहिला नाही. आयुष्यामध्ये कसं म्हणजे तिनं आयुष्य काढलं, तिच्या एकट्या जन्मामध्ये तिनं दुःख काढले, पण तरीही तिने इतकी मुलं घडवले. मला कधी तर पाहतो ना, माझ्या डोळ्यामध्ये आसू निर्माण.
ह्या सर्व आशा वर्कर आहे, त्यांच्यासोबत काम करतात. काकू पण त्याच्यामध्येच काम करतात आणि सगळेजण आपापले मनोगत मांडत होते काकूंबद्दल. काकू खूप खूप छान आहे.
Bunty sir हे मनीषाचे भाऊ आहे आणि बंटी सरांसोबत खूप जुनं नातं आहे आमचं आणि सरांचं. आणि आता तुम्ही मनीषाला तर सगळेजणच ओळखता, तिच्या मम्मीचाच बड्डे आहे. बघा तिची मम्मी आहे तिथे बसलेली आणि खूप छान स्वभाव आहे काकूंचा. खूप त्यांनी आयुष्यात दुःख सहन केले आहे आणि केव्हाही पाहिलं ते हसतच राहतात. असा एकही व्यक्ती नाही की तो त्याच्या दुःखात नाही आहे, पण ते दुःखातून बाहेर पडून कसं जीवन जगायचं हे सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. तर काकू त्या काकू पण एक त्याचं एक सर्वोत्तम उदाहरण आहे. आज देवाच्या कृपेने त्यांचे तीनही मुलं लाईनशीर आहे आणि चांगले आहे आणि इमानदार आहे आणि आपल्या कर्तृत्वाने ते पुढे जात आहे आणि कमवत आहे आणि आईला पण खुश ठेवत आहे, कारण त्यांना त्यांच्या बाबांचा साथ नाही आहे. तर खूप छान वाटत होतं आणि खूप आनंदाने सगळेजण आपापले जेव्हा मनोगत मांडत होते तर सगळेजण इमोशनल झाले होते, भारावून गेले होते. तर चला आता आपण बघू पुढे काय आहे तर. आणि सर्व आशा वर्करला माहीत होतं की गाऊनवाली बाई येणार आहे, तर सगळेजणी माझ्या डान्सची वाट पाहत होते आणि आम्ही खूप डान्स केला. छान त्यांनी जेवण ठेवलं होतं. आलू पनीर सॉरी पनीर मटरची भाजी, पोळी, सलाद, मठ्ठा एकदम सुपर झाला होता, जिलेबी, वरण भात, खूप छान वाटलं. मस्त आम्ही जेवलो. पहिले आशा वर्कर जेवले आणि आता सगळेजण माझ्या डान्सची वाट पाहत होते आणि मी खूप नाचले आणि त्यांनाही खूप नाचवलं. सगळ्यांना खूप एन्जॉय केलं. बिचाऱ्या खूप कामं करतात, म्हणजे त्यांचं असं खूप मेहनत आहे त्यांच्या कामामध्ये. प्रत्येकाच्या घरी जाणे, प्रत्येकाचे अपडेट घेणे. हे बंटी सर चालले सिस्टीम घेऊन वाजवायसाठी गाणे. आणि बघा आम्ही कशी मजा केली हां. आणि डान्स केल्यावर मला खूप आनंद झाला, कारण खूप जणांना खूप जणांनी एन्जॉय केला. त्याच्यामध्ये आमच्या नात्यातली एक माझी इन म्हणून लागते त्या पण होत्या. खूप खूप छान वाटलं, कारण त्यांनी एन्जॉय केलं आणि खूप हसले आणि खूप त्यांनी कौतुकच केलं. मला खूपच आवडलं.
खोकल्याचे औषध देतो तिले.
आणि नेहमीप्रमाणे सर्वांना माहीत आहे मला कोणता डान्स करायला लावला. कचकच कांदा, म्या बम कचकच कांदा कापला आणि त्याईलाही कापायला लावला. बम नाचल्या बम नाचल्या, मग थकल्याही नाही त्या. मग मला अजून गाणं लावा. मग पाटलांचा बैलगाडा लावला, पाटलाच्या बैलगाड्यावर बम नाचलो आम्ही सारेजणं. आणि मग तरी मला तिसरं गाणं लावा. म्हटलं बाबा मी आत्ताच थकली, आज गावावरून आली, निकडे आली, म्हटलं बस म्हटलं. आणि मज्जा आली त्यांना, खूप मजा आली. बघा आता थोडासा पाटलांचा बैलगाडाही पहा तुम्ही. आता हे माई येईन बाई वय, मी जिच्यासोबत मी नाचून राहिली, बम नाचून राहिली होती, बम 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 हॅट पैसे भेटले पाहिजे येईन बाईले, हॅट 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 पाडलं बिचारीनं. हा हा मस्त पाय ना.
आहा आहा आहा. ए पूजाबाई आपली मनीषाबाई आणि बम पाटलांचा बैलगाडा बाळ केलाय राडा टॅ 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 टॅ. हे माझं पोरकं मंद मंदात पैसे घेऊन आलं, पप्पावरच गेला तो मंद मंदात करायला. कसा वाटला डान्स नक्की सांगा. सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. मी तर करतच असतो, पण यांनाही यांनाही केला, बम आवडला मला. नंतर आम्ही मस्त जेवलो.
चला काकू या, चला त्रिशल, चल बाय, चल बाय बाय. पाहायचा माझे व्हिडिओ पाहायचा आता मोबाईल मध्ये.
लीना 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 लीना.
लीना.
आम्ही पण नवीन नवीन कंटेंट टाकत
हा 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 हा.
त्यानंतर मी माझ्या मैत्रिणीकडे गेली, तिच्या हसबंडची तब्येत खराब होती तर.
तर मित्रांनो आम्ही आलो आहे मोर्शी, तुम्हाला माहित आहे ना. आता मी आली आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी. येव आम्ही आलो खास पेशंटले पाहिले.
हो ना, पेशंट तर झोपलाय हॉस्पिटलमध्ये.
पेशंट हॉस्पिटलमध्ये आहे, मला असं माहित पडलं घरी आहे. ह्या आमच्या आई साहेब, कशी आहे तुमची तब्येत?
चांगले.
याची डोळ्याचं ऑपरेशन झालं तुम्हाला आहे ना, पंधरा दिवस झाले ना?
हो. हो हो हो, पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले डोळ्या.
चष्मा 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 नाही.
आणि आणि तिचं इथं काम चालू आहे, गड्डे खोदते ते रात्रीचे. रात्रीचे बाई इथं गड्डे खोदते ते, सुपर गड्डे खोदते, पाहिजे असं गड्डे खोदते राहिले घेऊन जा. हे लेकरं खेळून राहिले इथं. अं, आता बरं वाटतं तुम्हाला?
हो, बरं.
बरं वाटते. यांनी पण माझे व्हिडिओ तुम्हाला आवडते म्हणा जरासं, मला व्हिडिओ आवडते म्हणा रश्मीचे.
हा, मला व्हिडिओ आवडते रश्मीचे. दात पडले की नाही दाताच्या बोल नाही म्हणजे बरोबर वाटत नाही.
हा बरोबर आहे.
नाही नाही नाही, छान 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 छान.
आणि हे हे तर तुम्ही विद्या मॅडम, विद्या साबळे मॅडम, कुसुम सावरकर यांच्या सुपुत्री,
हो ना, मग आता सुपुत्री महान.
महा गड्डे खोदते ते. आम्ही आलो होतो पेशंटला पाहायसाठी, म्हणजे हिच्या हसबंडला पाहायसाठी, म्हणजे माझ्या जिजूला पाहायसाठी. पण त्यांची अं, त्यांचे दुर्दैव असं आहे की साळीची भेट नाही झाली. साळी साली आधी घरवालीची भेट नाही झाली. पण आता मी जाणार नाही, मला राग आला, ते घरी नाही आले सुट्टी घेऊन. अरे वा, मी आणि हे विद्याबाई आम्ही भेटलो की नाही, ह्या माणसाची बोलती बंद होते बघ. तोसे तोसे दिसत नाही बिचारे, तोसे दिसत नाही. कायच करू, तू मी आली म्हणजे लाईट लावत नाही, तू आता दिसते.
हो, आता दिसते सर. काही असं मग फोकस आहे ना आपला, फोकस नाही
बोला काय
हा, बोला आता
का सर? का बरं?
काय म्हणता?
दोन शब्द विद्या मॅडम बद्दल बोला.
या आमच्या आद्या घरवाल्या आहे. पहिले या नंतर या, पहिले या नंतर या, असं असं काहीतरी कॉम्बिनेशन आहे ते.
असं काहीतरी बोला
तसं सगळ्यांनाच माहीत आहे की माणूस बाय बाईपुढे काही माणूस बोलू नाही शकत.
सगळ्यांना. आणि बोलायचं नाही, चुप. तर असं आहे, पेशंट तिकडे आहे, पेशंटचं एच बी कमी झालं म्हणते, त्या स्टीलच्या प्लेटा स्टीलच्या प्लेटा कमी द्यायच्या, फायबरच्या प्लेटा कमी झाल्या.
आता बरे आहे आमच्या पेशंटची तब्येत आणि आपले बंटी जे आहे सर, तर ते त्यांची खूप काळजी घेत आहे, तर टेन्शन नाही आहे.
त्यांनी ब्लड म्हणजे डोनरही आपण दिला तरी ब्लड वगैरे प्रोव्हाइड केलं त्यांनी.
आणि सर्वांनाच माहीत आहे, मोर्शीत कुठेही काही काम असलं तर बंटी नागले म्हणजे महेश नागले हे सपोर्ट करतात आणि सगळ्या मोर्शीकरांना माहिती आहे, सगळ्यांची हेल्प करतात. तर माझे मैत्रिणीचे हस्बंड पण तिथे ॲडमिट आहे, ते त्यांनाही ते हेल्प करत आहे. पण आता एकदम टकाटक आहे ते. आजच सुट्टी होणार होती, पण डॉक्टर म्हणे दोन दिवस थांबवा. मी त्याला म्हणजे काय जे इंजेक्शन देतो म्हणे, व आयरनचे इंजेक्शन देतो म्हणे, अजून टकाटक तब्येत होऊन जाईल. तर आम्ही आता भेटलो, पेशंटसाठी टोस मोस आणल्या, आता आम्ही घरी चाललो. आता पहिले तिकडे जातो पूजाची तर म्हणजे बंटी सरांची, तर मग घरी जातो.
हा.
चला येतो मॅडम आम्ही.
दारू.
नाही हॅलो, हा हो हो हो.
मॅडम येतो आम्ही, बाय बाय.
चालली का ग? थांब ना.
नाही गो, जातो ना, सही आहे तिकडे.
थांब ना ग.
जा.
हो जा शुरू.
चल बेटा, बाय.
हा हा हा, चलो बाय.
सांगजो अविनाश साबळेजींना माझा निरोप सांगजो.
बिलकुल खुश झाले असते ग माझा एक एक ग्रॅम वाढ वाढला असतं, एक एम एल वाढून गेला असता आणखी मग काय तर.
नाही, आता माया मी आली होती हे ऐकूनच ते आता पुरं त्याच्या पुरे जेवढे राहते ना लेवल पुरी पार करते.
खुश हो ना, म्हणन ते आली नाही म्हणून गेली म्हणनच ते मला. हो ना.
नाही, आता येईन मी, आता तूच येतो, आता मधात येतोच मी, अजून याच लागते मला, येतो मी. चला बाय बाय.
चलो बाय बाय.
चला चला आई येतो.
आऊजा सर.
आई आई फोनवर बोलून राहिली की पाहू.
आई बाय करा बाय.
Bye bye bye
हा दे पटकन एक देत नाही.
दे.
नाही ना कसं
नाही मग मी तुला अजून पैसे देतो, एक दे पटकन.
काय
फॅन दे ग,
दे ना एक पैसे दे, मी तुला दुसरा
दे एक दे ना,
भाऊ आहे ना, भाऊ आहे ना, लहान
घेऊन दे.
दे ना एक. आपला बाबू नाही
भाऊ नाही
दे पण दे.
काय?
त्या भाऊ नाही, भाऊ नाही का
हा दे ना मग,
हम्म.
तुला लहान भाऊ आहे ना.
भेटते मी देतो.
हा, कोणता पाहिजे तुला?
हा
एक दे, एक दे, एक दे, एक दे.
आपण शेगावून दोन आणू, गुणगुरून देऊ नाही.
हा तू जा, तू घेऊन जा पटकन, ते घेऊन बाई.
नंतर काकूंसाठी मी काही गिफ्ट आणलं होतं, ते देत होती.
हा दीदी आहे ना तुझी?
घे रे बा गिफ्ट काढा.
हा माझ पाहिजेच हात नाही लावून झाला बाई, कमालच आहे आज.
आमच्या एमपीत मागच भरत असते माहित आहे का? काय आणलं रे बाबा मॅडम?
हा.
मला हे ब्लाऊज शिवून घालून दाखवू जा.
गुलाबी साडी आईले दोन दोन गुलाबी साड्या
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसतेस भारी, जरा फोटो माझा काढ. गुलाबी साडी
गुलाबीचा ट्रेंड आहे ना आता.
कशी वाटली आमच्या काकूला दिली मी, आवडली का तुम्हाला?
पण साडी नाही आणायला पाहिजे.
अरे तुमची पोरगी आणू शकते काकू, भूल तुम्ही असं आनंद मानला पाहिजे की आपली पोरगी तुम्ही घेऊ शकतो आहे ना.
काकूला काही. हा.
चला हा येतो.
येतो आम्ही. हा चांगलं राहा, आनंदी राहा.
पूजा त्या गुलाबीत आणि या गुलाबीत फरक.
लेकरं चांगले निघाले.
हे कॉटनची आहे.
हा
गुलाबी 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 आज दोन झाले.
हो, घेऊ द्या ना तो, जाऊ दे ना. थांब ना, थांब ना, थांब ना,
हम्म चला काकू, येतो.
हो, ये बेटा.
सर, तुम्ही तिकडून चालले काय?
बाय.
येत नाही काय?
नाही, थांबतो ना तो. निघालो म्हणे असं बोलला तो मला.
तुला कुठं सोडू का तिथं? सई, तिला घे उघड.
नाही हट.
ते डाव डाव करतो म्हणते ना.
डाव करायचा आहे तिथपर्यंत द्या ताई सोडून.
डाव डाव.
मी घ्यायले, मी जातो ना घ्यायले.
मग ते पाहिलं काय?
बरं, घे घे सई तिला. दरच उघड उघड. हा सर, तिला बसू द्या.
थांबा ना सर, येत
हा हा चल, येतो पूजा. Bye bye Pooja, bye bye.
हात पाहिजे तिचा.
हे आमचे आर डी सर आहे. हे पण एक जुने कार्यकर्ते आहे. आता हे हैदराबादला असतात, त्यांची मिसेस हैदराबादला असते तर. आणि सगळेजण खूप छान आहे. ही युवा एकता कला मंच टीम मोर्शीची एकदम जबरदस्त टीम आहे आणि खूप सपोर्ट राहते यांचं नेहमी. हे बंटी सर आहे, म्हणजे मनीषाचे भाऊ.
ते बसली आहे ते.
मी चालली अमरावती रश्मी मॅडमच्या घरी.
गुरु रे, दे ना बे मले. अबे एक मौका दे ना.
हो जा सुरू.
चालला का तू? अबे नको जाऊ बे.
लागते लागते.
अबे नको जाऊ ना बे गुरु.
येतं ना अमरावती, ये मग.
या मग. चला, बाय बंटी सर.
उद्याला मग
बाय, नमस्कार.
बाय.
Thank you so मच तुम्ही आल्याबद्दल.
नियोजन करू.
आम्ही आमचं पूर्ण मंडळ तुमचा आभारी आहे.
अरे आप तुम्ही बोलवल्याबद्दल.
असेच येत राहा आणि देव तुम्हाला आणखी प्रगती
<laughs>
आणि मंडळाचं म्हणणं काय, ओ बात कर पैदा.
पथावर नेत होतो आमचा. हा, सांगा ना.
काय?
आणि तुम्हाला जितके आतापर्यंत या एका महिन्यात अवॉर्ड भेटले त्याच्याबद्दल very very congratulation.
अजून तर एक मोठा झटका बाकीच आहे
Thank you, thank you, thank you.
कोणता बाकी है ना? ठीक है,
मे
हा.
जल मे महीने में इससे भी बडा झटका देंगे बोलते मॅडम अपने को.
महिन्यातला.
<laughs>
आपल्या सगळ्यांचे विशेष त्यांच्यासोबत आहे. त्यांना लाईक करा, सबस्क्राईब करा. लाईक म्हणजे लाईकचं बटन दाबून लाईक करा, त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करत चला. Okay, thank you so much madam, thank you so much.
चला, bye Bye.
तर असा होता माझा आजचा ब्लॉग. कसा वाटला मला नक्की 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 सांगा.